गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं 2016 निवडणुकीप्रमाणे याही वेळी पंढरपूर तालुक्याच्या राजकारणावर आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध करण्यासाठी माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या नेतृत्वाखाली भाजप पांडुरंग परिवाराच्या समर्थकांनी विकास कामे सांगत आक्रमकपणे विरोधकांवर निशाणा साधत केंद्रातील आणि राज्यातील भाजपच्या सत्तेकडे लक्ष वेधत सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी व विकास कामे पुढे नेण्यासाठी प्रचार सभातून मतदानाचं आवाहन करताना दिसून येत आहेत. आणि यावेळी सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, विठ्ठल परिवारातील नेते युवराज पाटील, गणेश पाटील यांचीही भाजपला साथ मिळाली आहे. आज रोपळे येथे आयोजित रोपळे जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार ताई वनसाळे आणि सुस्ते पंचायत समिती गणातील उमेदवार ज्योत्स्ना फडतरे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. या सभेस माजी आमदार प्रशांतराव परिचारक, चेअरमन कल्याणराव काळे, युवराज पाटील, रोपळे जिल्हा परिषदेच्या उमेदवार ताई वामन वनसाळे, रोपळे पंचायत समितीचे उमेदवार उषा अशोक शेडगे, सुस्ते पंचायत समिती गणाचे उमेदवार ज्योत्स्ना विशाल फडतरे, भाजप तालुकाध्यक्ष हर्षल कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष माने, माजी सभापती वामनराव माने, संचालक लक्ष्मण धनवडे, दिलीपराव चव्हाण, दिलीप घाडगे, अंगद रणदिवे, हनुमंत कदम, पोपट कदम, विलास भोसले मेजर, दिनकर कदम, महेश कदम, नागनाथ माळी, नारायण गायकवाड, परमेश्वर नागने, शिवाजी क्षीरसागर, बाळू पाटोळे यांच्यासह रोपळे जिल्हा परिषद गटात समाविष्ट विविध गावातील भाजपचे पदाधिकारी, पांडुरंग परिवारातील नेते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा या प्रचार सभेत जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी रोपळे येथील आदिशक्ती मुक्ताबाई पालखी मार्ग रस्ता कॉन्क्रीट करून देण्याचं आश्वासन दिलं. रोपळे येथील संत सावतामाळी सभा मंडप 20 लाख रुपये निधी देण्याचंही आश्वासन यावेळी देण्यात आले. बाभुळगाव येथील संत सावतामाळी सभा मंडप यासाठीही 20 लाख रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आले. ज्या दिवशी माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे प्रस्ताव घेऊन मुंबईत येतील त्याच दिवशी निधीची मंजुरी देतो असा शब्द त्यांनी यावेळी दिलाय. तर आमदार अभिजित पाटील यांच्यावर टीका करताना आमचा इथला मंडल अध्यक्ष हर्षल कदमनं जेवढा निधी इथल्या विकास कामांसाठी आणला तेवढा तरी आमदाराने आणला की, असा सवाल उपस्थित केलाय. पहा काय म्हणाले पालकमंत्री जयकुमार गोरे.
ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आणि या निवडणुकीच्या आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यासोबत उपस्थित असलेले पंढरपूर तालुक्याचे नेते, तुम्हा सर्वांचे नेते सन्माननीय प्रशांत मालक, सन्माननीय कल्याणरावजी काळे, युवराजजी पाटील आणि स्टेजवरचे सगळे सन्माननीय, आता सगळ्यांची माफी मागतो मी, खूप मोठी मोठी माणसं तुम्ही, पण आता नाईलाज आहे. आणि या रोपळे जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार सन्माननीय साई बाबन वनसाळे, इथल्या पंचायत समितीचे उमेदवार सन्माननीय शेडगे उषा अशोक आणि सुस्ते पंचायत समिती गटाचे उमेदवार ज्योत्स्नाताई फडतरे, या तिन्ही उमेदवारांना एकदा टाळ्या वाजवून आशीर्वाद द्या. हे तिन्ही उमेदवार येणाऱ्या कालखंडामध्ये या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीनंतर 5 वर्षासाठी या भागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, आपला आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी आपल्याकडे येत आहेत. आजही त्या निमित्तानं आपण जमलो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या जिल्हा परिषद पंचायत समिती या दोन्ही संस्था ग्राम विकास खात्याच्या अंतर्गत येतात.
या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून जी कामं होतात ही सगळी कामं ही ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून होतात. मग गावखेड्यातलं कुठलंही काम असेल ते प्रत्येक काम हे ग्रामविकास खातं करतं आणि त्याची अंमलबजावणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती करते. मग गावचा आपण सगळ्यांना बघितलं असेल, मुख्यमंत्री सडक योजना ग्रामविकास खात्याची आहे, जी सगळी गावं जोडायचं काम करतं ती मुख्यमंत्री सडक योजना ग्रामविकास खात्याची, प्रधानमंत्री सडक योजना ग्रामविकास खात्याची, 25-15 ग्रामविकास खात्याचं, 30-54चा रस्ता ग्रामविकास खात्याचा, 50-54चा रस्ता तो पण ग्रामविकास खात्याचा. गावातला अंतर्गत रस्ता करायचा तर ग्रामविकास खात्यातनंच, गावातला गटर बांधायचं ग्रामविकास खात्यातनंच बांधायचं, गावचं मंदिर बांधायचं ग्रामविकास खात्यातनंच बांधायला लागतं, गावचं ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं ते ग्रामविकास खात्यातनंच बांधावं लागतं, गावची स्मशानभूमी पण ग्रामविकास खात्यातनंच बांधता येते, गावची शाळा बांधायचे ग्रामविकास खातं, अंगणवाडी बांधायचे ग्रामविकास खातं, गावामध्ये घरकुल बांधायचे तेही ग्रामविकास खात्यातनंच असते, गावात विहीर खोदायची ती ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून. आणि ही सगळी विकास कामं ही ग्रामविकास खात्याच्या माध्यमातूनच मंजूर होतात आणि तिथूनच पैसे येतात. मग सांगा मला, ग्रामविकास खातं कोणाकडे आहे? कुणाकडं? आवाज कुणाकडे आहे? जयकुमार गोरेकडे ग्रामविकास खातं आहे आणि जयकुमार गोरेचा उमेदवार आमच्या वनसाळीताई आहेत. आता मला सांगा, वनसाळीताई उमेदवार आहेत, मी त्यांना मतं मागतोय, ग्रामविकास खातं त्यांच्या सोबत आहे, मग विचार कशाचा करायचा आहे? समोरचा उमेदवार उभे आहे. मला सांगा, हे सगळं या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून होतं. समोरचे नेते येत आहेत, तिथं मतं मागतायत, त्या नेत्यांना माझा सवाल आहे किंवा नेत्यांना तुम्ही विचारा, समजा चुकून तुमचा जिल्हा परिषद सदस्य निवडून आला, येणारच नाही, पण चुकून आलाच तर हा निधी आणणार आहे कोणाकडून? कुठं जाणार आणायला? आमदार साहेब रोज ओरडतोय, मला 1 रुपयाचा निधी येणार, 1 रुपयाचा निधी आम्हाला देणार, रोज ओरडतोय. जर आमदाराला रुपया मिळणार तर मग त्यांच्या जिल्हा परिषद सदस्याला काय मिळेल?
काय मिळेल सांगा? त्यामुळं जर आमदारांना इथं विकास करता येत नाही, 1.5 वर्ष झालं, 2 वर्ष झालं आमदार होत आले, त्यांनी एक रुपयाचं काम इथं कुठं केलं नाही, त्यांना काय अधिकार आहे सांगायचा की या जिल्हा परिषद सदस्याला निवडून द्या? आहे अधिकार? मी या ठिकाणी सांगतो, तुम्ही आमच्या या तिन्ही उमेदवारांना निवडून द्या, अख्खं ग्राम विकास खातं आमच्या ताईच्या पाठीशी उभा करतो. त्यांनी सांगायचं आणि काम करायचं, मालकांनी पत्र द्यायचं आणि मी काम करायचं. काळजी करू नका, या भागातल्या प्रत्येक कामाला न्याय द्यायची भूमिका घेतो. दुसरा विषय झाला, सगळी कामं होतात ग्रामविकास खात्यात, अगदी थोडंफार राहतं ते काम होतं डीपीडीसीतनं. कुठनं? डीपीडीसीतनं. डीपीडीसी कुणाकडे आहे? कुणाकडे आहे? पालकमंत्री. कोण आहे पालकमंत्री? आता पालकमंत्र्याकडे डीपीडीसीतनं पैसे येतात, ते बी माझ्याकडेच आहे. मग मला सांगा, आता उगाचच ह्याला मत द्या त्याला मत देऊन उपयोग आहे का? अहो हेच संध्याकाळी येऊन मला भेटतात, भाऊ माणसं गावात फिरू देणार ती, एक रुपयाचं काम झालं नाही माझ्याकडून, काहीतरी द्या. आता मला सांगा, हेच यांच्यासाठी मला असं मागतात तर त्यांच्यासाठी कुठं जाणार? मग मला आपल्याला विनंती करायचं आहे, अरे बाबांनो, हे सगळं अगदी दिल्ली मोदीजींचं सरकार, मुंबईत आपण बघतो फडणवीस साहेबांचं सरकार, सोलापुरात बघताय तुम्ही आपलं भाजपचं सरकार, आणि हे सगळं असताना, या सगळ्या आपल्या संस्था ताब्यात असताना मधी स्पीड ब्रेकर पाहिजे कशाला? कशाला पाहिजे? एक स्पीड ब्रेकर लागला विधानसभेला, अख्खा विकास मतदारसंघाचा थांबून गेलाय, अख्खी कामं थांबून गेले. आता बी प्रशांत मालक जेवढं काम करताय तेवढंच माझं चॅलेंज आहे. प्रशांत मालक, आपण तर आमदार नाही, आता काहीच नाही. तुम्ही 6 महिन्यात केलेलं काम ह्यांनी 2 वर्षात बी झालं नसेल, एक रुपयाचं काम ह्यांना करता आलं नाही. आज सुद्धा प्रशांत मालकानं डीपीडीसीतनं 50 कोटी रुपये आणून या भागात काम केलंय. 50 कोटी आमदार नसताना आमचा मंडल अध्यक्षाने इथं किती 35 लाख रुपये, 35 लाख रुपये माझ्या मंडल अध्यक्षाला मी दिले. मालक आता मी विसरूनच गेलतो, माझा भाजपचा मंडल अध्यक्ष सुद्धा 1 कोटीचं काम करतो, 1 कोटीचं. त्या आमदाराला झालं नाही इथं. 35 लाखाचं काम माझ्या मंडल अध्यक्षाने या गावात केलंय. ही ताकद भारतीय जनता पक्षाच्या ध्यानात ठेवा. ही ताकद तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं निर्माण झाली. म्हणून मी तुम्हाला सांगतो, विकास काम करायचं असेल, शेवटी निवडणूक कुठली असली तर आपण विकास कामासाठी लढतो. आज मी शब्द देतो मालक, आपण फक्त पत्र द्या, या गटातले सगळे रस्ते जे गावं जोडायला लागतात ते सगळेच्या सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करून देतो. हे अनेक लोक म्हणतील एवढं कुठनं देत आहे. या वर्षी देवाभाऊनं राज्याचं रस्तं करायला, हे रस्ते जोडायला 12,000 कोटीचं बजेट दिले मला, 12,000 कोटीचं. त्यातलं 5-25 असं येतील इकडं. त्यामुळे अजिबात अडचण नाही आपल्याला. या भागातल्या सगळ्यासाठी, सगळ्या कामासाठी ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहू. अगदी तुम्हाला सांगतो, एकदा फोन करा, तुमच्या आमदाराला फोन करा, एक डीपी बसव म्हणून. काय बसू? एक डीपी बसव म्हणून फोन करा. मालकाला गरजच नाही हो, माझ्या मंडलाध्यक्षाला सांगा. कुणाला? भाजपच्या मंडलाध्यक्षाला सांगा. दोघात कोण करतोय बघू, दोघात कोण करतोय बघू. म्हणून मला सांगणं फक्त भाषण करून, नक्कल करून, टीका करून विकास नाही होत. लोकांना बरं वाटतं, लोक टाळ्या वाजवतात, पण तीच लोक ना अजून वर्षभर बघतील, पुन्हा गोट्या मारतील. त्यामुळं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी सांगतो, ताईंना निवडून देण्याची भूमिका आपण घ्या. दोन्ही पंचायत समिती सदस्य निवडून द्या, यांच्या पाठीशी आपण उभं राहा. हे गाव हा जिल्हा परिषद गट सांगेल तर काम करेन. पालकमंत्री म्हणून अजून 4 वर्ष मी आहे, चिंता नका करू. मंत्री म्हणून आहेत, पालकमंत्री म्हणून सुद्धा आहे. आणि आम्हाला अभिमान नाही, मग गर्व नाही आम्हाला. आम्हाला लोकांची सेवा करायची आमच्यामध्ये जिद्द आहे, आमच्यामध्ये ऊर्जा आहे, या लोकांची सेवा करायची म्हणून एवढ्या मोठ्या आवाजात बोलतो. आणि म्हणून हे सांगतोय, या गावात आपण बघितलं, संत सावतामाळी यांनी भेटण्यासाठी जाणाऱ्या पारंपरिक पालखी मार्गाचा 2 किलोमीटरचा रस्ता कॉन्क्रीटचा करण्याबाबत लोकांचं निवेदन आहे. कधी आहे पालखी? पालखी कुठल्या महिन्यात येते? कुठल्या महिन्यात येते? ऑगस्टला ना. आता माझ्या माणसाने मला काय मागितलंय? 2 किलोमीटर रस्ता. मालक एक पत्र देऊन टाका, साक्षीदार असं, नाही तर ती पुन्हा मिस केलं म्हणते. त्या पत्रावर आदेश करतो आधीच, पुन्हा म्हणजे काय भानगड नको तसली. डीपी ही निवडणूक संपल्यावर मालक ज्या दिवशी मुंबईत याल त्या दिवशी या रस्त्याला मंजुरी देतो, ज्या दिवशी याल त्या दिवशी देतो. तर अनेक कामं सांगितले. नारायण चिंचोली ते रोपळे रस्ता करायचा आहे, रोपळे बाभळगाव रस्ता करायचा आहे, रोपळे जुना लाईट कुठला खंडाळी रस्ता आहे, तुंगत रस्ता आहे. रोपळे रस्ते तर किती आहेत?
या ठिकाणी मालकाने येताना सांगितलं, मालकाने एक शब्द दिलाय, सावतामाळी सभामंडपाचा शब्द दिलाय, बाबुळगावचा, रोपळे आणि बाबुळगाव दोन्ही ठिकाणी सभामंडप पाहिजे. सावतामाळीच आहे का? दोन्ही ठिकाणी. सांगा कितीचं पाहिजे, सांगा कितीचं पाहिजे. 20 लाखाचा मागते, 25 लाखाचा करू. दोन्ही ठिकाणी 25-25 लाखाचा करू, काय अडचण नाही. आणि करू नाही, करून दाखवणार. मुळात ही लबाड बोलणारी अवलाद नाही. इथं खूप जण लबाड बोलण्याचं दुकान घेऊन फिरतात. इथं लबाड कसं बोलायचं हे शिकवलं जाईल. उसाला 3500 दर मिळेल. त्यापत्र दलित वस्तीची स्मशानभूमी पण करू, काही अडचण नाही. तुम्हाला वाटतं ना कुणी म्हणणार जयकुमार गोरे एवढं का बोलतोय, तुम्हाला माहिती आहे डीपीडीसीचं 1000 कोटीचं बजेट आहे या जिल्ह्याचं. किती? 1000 कोटीचं. आणि मालक माझ्या खात्याचं बजेट केंद्राचं राज्याचं पकडलं ना 54,000 कोटीचं आहे. 54,000 कोटीचं बजेट आहे. या छोट्या मोठ्या गोष्टी करायला आपल्याला अडचण येणार नाही. फक्त विनंती आहे, फक्त भारतीय जनता पक्षाच्या या सदस्यांच्या पाठीशी आशीर्वाद उभे करा. ताकदीने आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. देवाभाऊ सातत्यानं तुमच्या पाठीशी उभे आहेत. आपण बघितलं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या सगळ्यांना सांगितलं होतं, मला निवडून द्या, आमचा पक्ष निवडून द्या, येणाऱ्या 5 वर्षासाठी शेतकऱ्याचं लाईट बिल माफ करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 5 वर्षासाठी आपल्या सगळ्यांचं लाईट बिल देवाभाऊनी माफ केलं. केलं का नाही? लाईट येतं का कोणाला लाईट बिल? आता सांगितलंय आम्ही शेतकऱ्याला शब्द दिलाय, आम्ही तुमची कर्जमाफी पण करू. म्हणून मला माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी ताकदीनं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून द्या आणि त्यांना ताकद द्या. पुन्हा एकदा सांगतो, कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आमचे तिन्ही सदस्य निवडून द्या. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद जयकुमार गोरे साहेब.
आल्याबद्दल नामदार जयकुमार भाऊ गोरे यांचं रोपळेकरांच्या व रोपळे जिल्हा परिषद गटाच्या वतीने आभार मानतो व आलेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.